नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण निरोप समारंभासाठी सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. कवितेचं नाव आहे मला पुन्हा एकदा शाळेत जायचंय. ही कविता अतिशय सुंदर व सोपी आहे. तर चला मग सुरुवात करूयात. धावत धावत जाऊन माझ्या रोजच्या बाकावर बसायचंय. धावत धावत जाऊन माझ्या रोजच्या बाकावर बसायचंय. रोज सकाळी खड्या आवाजात राष्ट्रगीत म्हणायचंय. नव्या वहीचा वास घेत पहिल्या पानावर छान अक्षरात आपलं नाव लिहायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. दिवाळीच्या सुट्टीची वाट बघतच सहामाही परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. दिवसभर किल्ला बांधत मातीत लोळून पण हात न धुता फराळाच्या ताटाला बसायचंय. आदल्या दिवशी रात्री कितीही फटाके उडले तरीही त्यातले न उडलेले फटाके शोधत फिरायचंय. सुट्टीनंतर सगळी मज्जा मित्रांना सांगायला मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. कितीही जड असू दे, कितीही जड असू दे, जबाबदारीच्या ओझ्यापेक्षा दप्तराचं ओझं पाठीवर वागवायचंय. कितीही उकडत असू दे, वातानुकूलित ऑफिसपेक्षा पंखे नसलेल्या वर्गात खिडक्या उघडून बसायचंय. कितीही तुटका असू दे, ऑफिसमधला एकट्या खुर्चीपेक्षा दोघांच्या बाकावर तीन मित्रांनी बसायचंय. बालपण देगा देवा या तुकारामांच्या अभंगाचाच अर्थ आता थोडा कळल्यासारखा वाटायला लागलाय. तो बरोबर आहे का हे गुरुजींना विचारायला मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.